DY Patil ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक DY Patil education society, Kasba Bawda व DY Patil group. Chhatrapati Shivaji Maharaj म्हणजे महाराष्ट्राचा आराध्य दैवत. राज्यासह kolhapur शहरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आज शिवजयंतीच्या निमित्ताने kolhapur शहरात चैतन्याचे वातावरण निर्माण झालं आहे. शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीला आज कोल्हापुरात उत्साही वातावरणात सुरुवात झाली. पन्हाळगडावरून आणलेले शिवज्योत, नानाविध देखावे, विविध स्पर्धा, चौकाचौकात लागलेले भगवे ध्वज, त्यामुळे वातावरण शिवमय झालं आहे. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवजयंतीच्या निमित्तानं सजला होता. महाराजांना अभिवादन करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी शिवभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी जमले होते. महिलांनी यावेळी पारंपरिक वेशभूषा करत शहरातून रॅली काढली. शहरातील छत्रपती शिवाजी तरुण मंडळाने साकारलेला प्रतापगड, रायगड आणि लाल महालाचा देखावा शिवभक्तांचे लक्ष वेधून घेत होता. एकूणच शहरात शिवजयंती जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.